समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून या आघाडीलाच का मतदान करायचं या संदर्भातच मी बोलणार आहे. विरोधकांनी काय केलं काय केलं नाही या संदर्भात बोलण्याची काही आवश्यकता नाही. गेल्या पंधरा वीस वर्षापासून शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, संजय पाटील यड्रावकर यांनी या जयसिंगपूर शहराचा चेहरा मोहरा बदलून या शहराला एक आयडल शहर बनवण्याच्या दृष्टीनं त्यांनी केलेली कामगिरी आणि लोकांनी प्रत्येक वेळेला त्यांना भरभरून दिलेलं मतदान यावरूनच त्यांचा यावर्षी देखील विजय निश्चित आहे. कारण दोन हजार सहापासून या ठिकाणी पक्षीय निवडणुका झाल्या. दोन हजार बारा दोन हजार सतराला राजर्षी शाहू विकास आघाडीने एक हाती सत्ता मिळवली आणि चालू वर्षी देखील इतकी विकास कामं केली असल्यामुळं या शहरामध्ये अनेक शासकीय फंड आणून त्या ठिकाणी हा विकास साधलेला आहे. या ठिकाणी जयसिंगपूर नगर परिषदेच्या कर रूपाने येणारा फंड जो आहे त्यामध्ये ते तुटपुंज आहे, त्यातून विकास होणार नाही आहे ते सर्वांना माहिती आहे. परंतु आमदार निधी असेल, आमदार फंड असेल, किंबहुना या ठिकाणी मंत्रिकाळात आणलेला निधी असेल, यामुळे या शहरामध्ये अनेक चांगले प्रोजेक्ट्स आले आणि त्यामुळे या शहराचा विकास झालेला आहे. या शहरातील सर्वात महत्त्वाचा झोपडपट्टीचा जो प्रश्न आहे तो देखील निकालात काढलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण झोपडपट्टी या शहरातून नाहीशी होईल, झोपडपट्टी हा शब्दच नाहीसा होईल अशी परिस्थिती आता यड्रावकर बंधूंनी केलेली आहे. त्यामुळे या राजर्षी शाहू विकास आघाडीला जनतेनं प्रचंड असं भरघोस असं यश देईल अशी मला खात्री आहे. आणि मला या निमित्तानं आव्हान करायचं आहे की अत्यंत सर्वसमावेशक, सर्व समाजाला घेऊन शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन या ठिकाणी डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर आणि संजय पाटील यड्रावकर काम करतायत. सर्वांना सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याची त्यांची तळमळ आहे आणि म्हणूनच या शहरातील नागरिक त्यांच्या पाठीशी ठाम आहेत आणि निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये एक हाती सत्ता त्यांच्याकडे येईल याची मला खात्री आहे. म्हणून मी नागरिकांना आव्हान करतो की त्यांनी उद्या दोन नंबर दोन तारखेला या ठिकाणी संजय पाटील यड्रावकर आणि सर्व सव्वीस उमेदवारांच्या शिट्टी या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड असं मताने विजयी करावं असं मी आव्हान करतो.